अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना आपण नैवेद्य दाखवत असतो, तर नैवेद्य कशा प्रकारे दाखवायचा असतो बऱ्याच लोकांना माहिती नसतं, म्हणून म्हटलं चला आज आपण याविषयी माहिती टाकूया चॅनलवरती. तर नैवेद्य दाखवत असताना आपण सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, आता स्वामी समर्थ महाराजांनाच दाखवायचा का बाकीच्या देवांना पण दाखवायचा का? कारण एका ताईंचा असा प्रश्न होता की ताई प्रत्येक देवाला वेगवेगळा नैवेद्य द्यायचा का आपल्या देवघरामध्ये? म्हणजे नैवेद्याविषयी आहे तर मी हे सांगून देते या व्हिडिओमध्ये. नैवेद्य हा आपण देवघरासमोर दाखवला आपल्या देवांना तर एकच ताटात आपण जो नैवेद्य ठेवत असतो तो सगळ्यांनाच असतो. असं नाही की प्रत्येक देवाला वेगवेगळा नैवेद्य ठेवायचा, कारण हा एका ताईंचा प्रश्न होता म्हणून यामध्ये उत्तर देते. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामधील जी मूर्ती असते कुठल्या पण देवाची, तर आपलं जे मधलं बोट असतं हे म्हणजे 3-4 इंचचं किंवा 3-4 इंच तर असतं आरामात, 4 इंच, तर यापेक्षा मोठी मूर्ती नसावी, कारण मोठ्या मूर्त्या असल्या की त्याला नैवेद्य, अभिषेक या गोष्टी येत असतात. त्यामुळे आपल्या देवघरासमोर छोट्या छोट्या देवघरात छोट्या छोट्या मूर्त्या हव्यात. आणि नैवेद्य वगैरे आपलं जमलं नाही जमलं तर रोजच्या रोज कधीतरी म्हणजे टळतं एखाद दिवशी, तर या गोष्टी घडतात. आता महाराजांना आपण नैवेद्य दररोज दाखवायचा असतो. अगदी तुम्हाला सांगेल, दररोज नैवेद्य दाखवताना भाजी चपाती, तुम्ही जे काही जेवण बनवत असतात तुमच्या घरामध्ये भाजी चपातीचं, ते जेवण तुम्हाला महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. जे काही असेल चटणी चपाती तुम्ही खात आहेत ते दाखवा. नाहीच तुमच्या घरी आज समजा जेवण बनलं आहे किंवा बाशी आहे, तुम्ही ते त्याच्यावर भागवणार असणार होतं कधी कधी माझ्याकडे पण, तर अशा गोष्टी घडत असल्या तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य महाराजांना दाखवा, फळ असेल फळाचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. ठीक आहे, या गोष्टी करू शकतात. आता महाराजांना कुठले पदार्थ आवडतात? महाराजांना गोड पदार्थामध्ये पुरणाची पोळी आवडते, खीर देखील महाराजांना आवडते. तसंच तुम्हाला सांगेल कांदे भजी जी असते ती देखील आवडत असते. आणि तुम्हाला सांगेल बेसनाचे लाडू जे असतात ते देखील आवडत असतात. श्रावणी घेवडा जो असतो तो देखील आवडत असतो. तर या पदार्थांमध्ये तुम्ही कुठलेही पदार्थ महाराजांना नैवेद्यात देऊ शकतात, काही हरकत नाही. म्हणजे कधीतरी स्वामी पुण्यतिथी असू द्या, दत्त जयंती असू द्यात, असे जेव्हा येत असतात तेव्हा या गोष्टी आपण करू शकतो. किंवा आपलं पारायणाचं उद्यापन असतं त्या दिवशी या वस्तू तुम्ही तिथे नैवेद्याला तुम्ही ठेवू शकतात महाराजांना. पण दररोज आपण नैवेद्य दाखवताना कसा दाखवावा? सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा नैवेद्य देत असतो देवघरासमोर, जेव्हा नैवेद्य देत असतो महाराजांना, तर तुम्हाला तुमचा दिवा जो असतो तो प्रज्वलित आहे ना ते बघायचं आहे.
सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित असणं खूप महत्वाचं असतं. धूप किंवा अगरबत्ती असली तरीही चालेल, पण दिवा प्रज्वलित ठेवावा. त्यानंतर चपाती भाजी जे काही तुमच्या घरात जेवण बनलेलं ते तुम्ही घ्या. तिथे आपण आता एक पदार्थ जर तुमचा असेल, चपाती असेल आणि भाजी, दोन पदार्थ झाले बरोबर, तर तुम्हाला तुळशीचे पान जे असतात ते धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्याने, आणि ते तुळशीचे पानाचं देठ जे असतं ते महाराजांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला ताटात ठेवायचं आहे. जे देठ एका बाजूला यायला पाहिजे आणि महाराजांकडे देठ येईल तुळशीचं अशा पद्धतीने. तर प्रत्येक वस्तू आता दोन पदार्थ जर असले, चपातीवरती एक पान ठेवायचं तुळशीचं आणि भाजीच्या वरती एक तुळशीचं पान ठेवावं. या पद्धतीने दोन पानं ठेवावे. तीन पदार्थ असतील तर तिघी पदार्थांवर म्हणजे अजून एक पान ठेवावं. आता उद्यापन आपलं असतं, उद्यापनाच्या दिवशी जर जास्त पदार्थ तुम्ही बनवलेले आहात तर तेवढे प्रत्येक पदार्थावर एक एक पान आपल्याला ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. खीरमध्ये पुरणाच्या पोळीवरती एक, खीरमध्ये एक ठेवायचं, या पद्धतीने. बऱ्याच महिलांना या गोष्टी माहिती नसतात. तर अशा प्रकारे आपण ताट तयार करायचा आहे. तो केल्यानंतर दिवा प्रज्वलित असतो आपला, भरीव पाण्याने तिथे मंडल काढायचं आहे. आता मंडल काढत असताना हे जे दोन बोटं असतात ना, हे जे दोन बोटं असतात मधले, हे वापरायचे आहेत. पाण्याने भरीव मंडल काढायचं आहे, म्हणजे चौकोन काढायचा आहे. तो काढल्यानंतर ताट आपण तिथे ठेवा. ताट ठेवताना जे देठ असतं ते महाराजांकडे, तुळशीचं देठ असतं पानाचं, ते महाराजांकडे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर एक पान घ्या, तुळशीचं पान घ्या. पान जे असतं ते बुडवा उजव्या हाताने आणि पाणी शिंपडायचं आहे. 3 वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे त्या नैवेद्यावरती. गायत्री मंत्र जो असतो तो म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हे आपल्याला 3 वेळा पाणी फिरवताना गायत्री मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे 3 वेळा आपण पाणी फिरवायचं, मंत्र एकच वेळा म्हटला तरी चालेल. म्हणजेच काय, त्या अन्नामधील जे दोष असतात ते म्हणजे निघून जात असतात, जे अन्न असतं ते. आणि नंतर आपण महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर पाणी शिंपडल्यानंतर परत ते पान जे असतं ते पाण्यामध्ये बुडवा. बुडवल्यानंतर नंतर ते पान घ्या आणि आपण जसा घास देतो ना एखाद्या बाळाला, घास जशी भरवतो त्या प्रकारे आपल्याला भरवायचे आहेत. हे 6 मंत्र जे मी तुम्हाला इथे दाखवेल, हे 6 मंत्र बोलत असताना पहिल्यांदा प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, म्हणजे घास जो असतो ते तुळशीचं पान आपल्या हातात असावं आणि अन्नाकडून महाराजांकडे, ताटाकडून महाराजांच्या तोंडाकडे असा घास भरवतोय या प्रकारे आपल्याला करायचा आहे. तर मंत्र आपल्याला बोलायचा आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्यम समर्पयामि. या पद्धतीने तुम्हाला हे साही मंत्र म्हणायचे आहेत. म्हणजेच काय, तुमचं दररोज आपण नैवेद्य देतो तेव्हा हे पाठांतर होऊन जातं. आणि ते तुळशीचं पान जे असं हे आपण मंत्र बोलल्यानंतर महाराजांजवळ ते तुळशीचं पान आपण ठेवून द्यायचंय हातातलं. या प्रकारे नंतर आपण महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मुजरा केल्यानंतर महाराजांना सांगायचं की महाराज जेवणाला बसावं, ही आपण प्रार्थना करायची आहे. आपण ते ताट जे असतं ठेवलेलं ते झाकून द्यायचं आहे. दुसऱ्या ताटाने किंवा दुसऱ्या डिश असेल त्याने आपण ताट झाकून द्यायचं आहे. देव कधीही उघडे जे आपण म्हणजे ताट ठेवला जातो तो नैवेद्य स्वीकारत नाही आणि तुळशीच्या पानाशिवाय देव कधीही नैवेद्य स्वीकारत नाही. म्हणून आपण हे काम करायचंय, ही चूक करू नका नैवेद्य देत असताना. म्हणून दुसरा ताट असेल त्याने आपण तो ताट झाकून द्यावा आणि तिथून निघून जावा. जे त्या रूम मध्ये जरी आपण असलो पण ताट मात्र झाकलेला असावा तरी देखील चालेल, म्हणून ताट झाकण्यात येतो. 10-15 मिनिट आपण झाकून ठेवावं तो ताट. 10 मिनिटानंतर किंवा 15 मिनिटानंतर तो ताट आपण परत जायचं, मुजरा करायचा आणि ताट आपण घेऊन घ्यायचा. तो नैवेद्य जो असतो मग तो आपण सगळ्यांनी आपल्या घरातल्या लोकांनी तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. थोडा थोडा, किंवा आपली भाजी असेल त्यामध्ये टाका तरी देखील चालेल. जी भाजी आपण महाराजांना ठेवलेली असते आपल्या भाजीमध्ये टाकायचा, चपाती असेल ती सुद्धा. या प्रकारे सगळ्यांनी आपल्या घरातल्यानी सगळ्यांनी थोडा थोडा तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. परत तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण नैवेद्य ठेवणार आहात तर तो नैवेद्य कधी पण ताज्या भाज्यांचाच असावा. म्हणजे आता आपण जेवण बनवलं त्या गोष्टीचा, असं नाही की सकाळचं आहे उरलेलं ते ठेवू, तसं करायचं नाही. जसं मी मगाशी तुम्हाला बोलली, नाहीच आहे तुम्ही सकाळचं जे आहे ती भाजी आता खाणार आहात तर संध्याकाळी तुम्हाला खडी साखर ठेवा, दूध साखर ठेवा, दही साखर ठेवा किंवा काहीतरी फळ असेल ते जरी ठेवलं तरी देखील चालेल. नाहीच काही शेंगदाणे असतात, फुटाणे असतात, याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात महाराजांना. हे पदार्थ आपल्या घरात असू द्यावेत, याचा पदार्थ तुम्ही ठेवा महाराजांना. फक्त तुम्हाला सांगेल, फक्त तुळशीचं पान आणि नैवेद्य हा झाकून ठेवावा कधी पण, हे लक्षात घ्या. या पद्धतीने आपल्याला नैवेद्य महाराजांना दाखवायचा असतो. माझ्या घरात मी अशाच पद्धतीने दररोज नैवेद्य दाखवत असते आणि मंत्र जे असतात ते कालांतराने पाठ होऊन जातात. दररोज आपण म्हटलं की 2-3 दिवसात आपले तोंडपाठ होतात, त्यामुळे पटकन होतं, काही एवढा वेळ लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो दररोजच्या दररोज, किंवा मग आपलं सणवार व्रत वैकल्य येतं त्या दिवशी. तर या पद्धतीने नैवेद्य सगळ्यांनी दाखवा, तेव्हाच महाराज नैवेद्य हा ग्रहण करत असतात. आणि विधिवत नैवेद्य दाखवण्याची म्हणजे साधी आणि सोपी पद्धत सांगितली, जास्त अवघड पद्धत नाहीये, साधी पद्धत सांगितली मी तुम्हाला. नक्कीच या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवा, महाराज नक्कीच तुमचा नैवेद्य ग्रहण करत असतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.